TRTI, Sarthi, BARTI, Mahajyoti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून UPSC, MPSC State Service, MPSC Combine, न्यायिक सेवा, MES, Maharashtra Engineering Services, police भरती, SSC, banking अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिपसाठी अपडेट्स येतात. त्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव खात्रीशीर आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म Scholarship Mitra आपल्या सगळ्यांचं स्वागत. मागच्या काही दिवसापासून आपण एक सिरीज सुरू केली. जे लाभार्थी असतात त्या लाभार्थी निवडीसाठी एक CET घेतली जाते, कॉमन एंट्रन्स टेस्ट. त्या टेस्टचा जो अभ्यासक्रम असतो, त्याचा जो सिलेबस असतो, तो बघण्यासाठी आपण सिरीज सुरू केले. MPSC कंबाईनचा एक पहिला व्हिडिओ आपण घेतला होता, तो आज आपला जवळजवळ 9000च्या पुढे आहे. आज आपण बघणार आहोत JMFC, त्याचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न. महाराष्ट्र लोकसेवा आयोगांतर्गत घेण्यात येणारी न्यायिक सेवा म्हणजे CJJD आणि JMFC या परीक्षेचा CETसाठी असणारा अभ्यासक्रम आज आपण बघणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी तसंच छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था TRTI आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या स्वायत्त संस्थांच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता ऑनलाईन स्वरूपात सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट जी घेतली जाते, त्याकरता उमेदवारांनी महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना या PDFमध्ये दिलेल्या होत्या. त्यापैकी सिलेबस आपण आणि एक्झाम पॅटर्न बघूया. पेपर किती मार्कांचा होता, निगेटिव्ह मार्किंग होतं का, त्यासाठी वेळ किती होता, सिलेबसमध्ये टॉपिक कोणकोणते होते, ते आपण या व्हिडिओमध्ये आज आपण डिटेलमध्ये बघतोय. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत होणारी न्यायिक सेवा CJJD आणि JMFC परीक्षा पूर्व प्रशिक्षण. जो पेपर असणार आहे तो त्यासाठी मार्क असणार आहेत 100 क्वेश्चन 100 मार्क, म्हणजे 100 प्रश्न असणार आहे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड आणि त्याची लँग्वेज इंग्लिश आणि मराठी दोन्ही असणार आहे, म्हणजे प्रश्न दोन्ही भाषेमध्ये येणार आहे. आणि सदर सामायिक प्रवेश परीक्षा ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार असून निगेटिव्ह मार्किंग बिलकुल नाही, म्हणजे तुम्ही हे 100च्या 100 प्रश्न पेपरला गेल्यानंतर सोडवून यायचं आहे. ज्यावेळेस पण ही CETचं डेट्स येतील, तुमचे फॉर्म भरून होतील, नंतर CET होईल, नंतर तुम्हाला संस्था निवडीचा विकल्प येईल आणि तुमचं कोचिंग सुरू होऊन जाईल. तुम्ही ही CET देताना प्रत्येकाने 100च्या 100 प्रश्न सोडवून यायचं आहे. परीक्षेसाठी कालावधी असणार आहे 2 तास. 2 तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचा आणि निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे 100% क्वेश्चन सोडवून या. आता आपण बघूया सिलेबसमध्ये कोणकोणते पॉईंट्स आहेत. तुमचा जो सिलेबस आहे त्यापैकीच पॉईंट्स आहेत. The Code of Criminal Procedure, नंतर Constitution of India, the Civil Procedure Code, the Maharashtra Rent Control Act, the Indian Evidence Act, the Transfer of Property Act. तुमचा जो सिलेबस आहे ना त्या सिलेबसपैकी हे पॉईंट्स आहेत आणि क्वेश्चन लेवल खूप कमी असते याची. The Specific Relief Act, the Law of Contract, the Sales of Good Act and the Partnership Act, the Limitation Act, the Indian Penal Code. ह्या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला 100 MCQ असणार आहेत. किती असणार आहेत? 100 क्वेश्चन. त्यानंतर असणार 2 तासांचा तुमचा वेळ असणार आहे आणि 100 मार्क असणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग नाही. तर एवढं सगळं तुम्ही समजून घ्या. याचं वाटल्यास तर याचा स्क्रीनशॉट व्हिडिओमधून काढून घ्या तुम्ही, या सिलेबसचा एक स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. हे 10 टॉपिक आहेत, यावरतीच प्रश्न असणार आहे. जे प्रिव्हियस मागच्या वर्षी जी एक्झाम झाली त्याला जे प्रश्न आले होते प्रिव्हियस इयर, ते मुलांकडून आपण घेतोय, कलेक्ट करतोय आणि लवकरच त्याच्यावरती एक सिरीज किंवा ते प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. प्रत्येकानं हे चॅनल सबस्क्राईब करा. आपण एक नवीन चॅलेंज घेतलं मित्रांनो, 25 दिवस म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत 25 दिवस 25,000 सबस्क्रायबर्स. मागच्या 2-3 दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनी 500-500 दररोज म्हणजे जवळजवळ 1800 प्लस सबस्क्रायबर्स या 2-3 दिवसामध्ये झालेत. आपलं चॅलेंज घेतलं आपण 15 ऑगस्टपर्यंत 25,000 नवीन सबस्क्रायबर्स आपल्याला गेन करायचे आहेत. तुमचे जे मित्र असतील ज्यांना या स्कॉलरशिपचा लाभ मिळवायचा आहे, महाराष्ट्र सरकारची अत्यंत उपयुक्त योजना आहे. प्रत्येकाने आपल्याला आपले भाऊ बहीण असतील, गावातली मुलं असतील, प्रत्येकांना ही लिंक शेअर करा. 25 दिवस 25,000 यूट्यूब सबस्क्रायबर्स. आज आपलं चॅनल फक्त 1800 सबस्क्रायबर आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमावर मला विश्वास आहे की 15 ऑगस्टला आपण एक मोठं लाईव्ह घेऊ आणि मोठी अनाऊन्समेंट त्यावेळेस करणार आहे. मोफत खूप काही तुमच्यासाठी घेऊन येतोय. 25,000 सबस्क्रायबर झाले की समजून जावं तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. तर प्रत्येकाने ही लिंक सगळ्यांपर्यंत शेअर करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांना जी जाहिरात येते त्याच्या माहिती मिळत नाही. मागच्या वेळेस बऱ्याचशा मुलांनी म्हणजे अर्जच केले नाही, त्यांना ही माहितीच मिळाली नाही की अशी कोणती तरी योजना आहे, TRTI मार्फत आहे, सारथी मार्फत आहे, BARTI मार्फत आहे, महाज्योती मार्फत आहे, हे माहीतच नव्हतं. तर त्या मुलांना लवकरात लवकर माहिती पोहोचावी म्हणून आमच्या लेवलला एक अर्ज कसा करावा किंवा कोणती डॉक्युमेंट्स लागतात, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, नवीन फॉर्म कधी सुरू होतील, अशा विविध प्रश्नांची उत्तर देण्यासाठी एक छोटासा गुगल फॉर्म तयार केला आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं हा गुगल फॉर्म भरायचा आहे. हा, प्रत्येकानं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, त्यानंतर प्रत्येकानं गुगल फॉर्म भरायचा आहे आणि प्रत्येकानं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करायचं आहे. हे आपलं यूट्यूब चॅनल आहे Scholarship Mitra, प्रत्येकाने सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचा आणि महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI, BARTI, सारथी आणि महाज्योती.